हॅलो, तर आज आमचं शूट आहे आणि आज शूटमध्ये मी एकदम अशी अं, छोटी स्कूलमधली मुलगी बनते आणि हा हिरो आहे आजचा, आजच्या सॉन्गमधला.
आणि आपल्या सॉंगची हिरोईन आहे, गाण्याचं नाव आहे माझा मैतर जुना. आणि आम्ही स्कूल ड्रेसमध्ये आहे, म्हणजे स्कूलमधली लव्ह स्टोरी थोडी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा गाणं कसं वाटेल नक्की.
हाय कर, असं हाय कर. हे बघ किती लाजते. हाय हाय कर असं. हाय, किती लाजतायत. हाय. तर इथे शूट आहे आमचं, ही शाळा आहे. वाव, अशी शाळा मुंबईला पण असली पाहिजे. किती छान वाटत. हाय कॅमेरामॅन. हे हाय स्टुडंट. शूटसाठी एवढी मेहनत. हा, इतकी सुंदर शाळा आहे. शाळा खूप आवडली आम्हाला. आता आमचं शूट चालू झालं आहे. आमचा वर्ग भरला आहे. वर्ग आमच्या वर्गात मुली कमी आहेत. ही खूप लाजते.
मास्टर जी कहाँ चले?
हे बघ किती
मैं चप्पल चप्पल टाके.
मला लहानपणीची खूप आठवण झाली. मस्तपैकी. देवा तुझे किती सुंदर आकाश. हे आमचे मास्टर.
पायल नागे मागे.
ॲक्शन.
चालू करून
थोडी लाईट लाईट पायल, तू संजानला शूटिंगला आहे? संजानला शूटिंगला आहे? संजान तलासरी.
हो, संजन तलासरी.
तू छोट्या मुलीचा रोल करायला गेली.
छोट्या मुलीचा, पहिली गेली बाल.
कितीचं पुस्तक आहे?
पहिलीच.
पहिलीला गेली.
इयत्ता, अरे नाही, इयत्ता दुसरी आहे.
हा,
इयत्ता दुसरी भाग एक.
कसं वाटतं दुसरीला जाऊन तुला?
खूप छान. परत
हम्म.
परत ला पहि दुसरी लागेल.
बाहेर पाऊस पडतो, एवढ्या पावसात कशा शूटिंगला आली? बघ किती बाहेर पाऊस आहे.
का आता आम्हाला शूट यायला यायलाच लागतं.
ट्रेनला आली का बसला आली?
ट्रेनला आली.
ट्रेनला आली.
संजन.
लुएस आज बारीक पोरगा झालाय.
हा, असा पण बारीकच आहे.
आमच्याकडे वेगळे घंटे असतात, दाखव. मी पहिल्यांदा बघितले.
काढू असं लावू.
तर आज शाळेतले दिवस आठवले आणि मी शाळेत होती तेव्हा मला नेहमी वर्गाबाहेर काढायची. मी केस हेअरस्टाईल म्हणून अशी हेअरस्टाईल करून जायची ना, तर मला वर्गाच्या बाहेर काढायची. आणि आमची एक मॅडम होती, ती पण नेहमी मला ओरडायची आणि खूप वेळा वर्गाच्या बाहेर काढलेलं, कारण की मी लायनर लावून जायची, अशी लिपस्टिक लावून जायची. तर आता आठवते, मॅडम मला ओरडायची. तर आमचं शूट झालं आहे आणि इकडचं सीन झालं, आता मी चेंज करायला चाललं आहे. आता आम्ही तारपा नाचणार आहे. आणि अजून एक सांगायचं राहिलं की शाळेमध्ये असताना मी बॅक बेंचर होती, खूप मस्ती करायची वगैरे. आता शाळेचे दिवस आठवले. शाळा माझी शाळा मला.